36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गेल्या काही दिवसांआधी मुरा बुद्रुक जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांच्या अंगावर पाणी गळत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. याची दखल न्यूज G9 Maharashtra वृत्तवाहिनीने घेतली असून बातमी प्रकाशित केलेली होती. बातमी प्रकाशित होताच प्रशासनानं तात्काळ दखल घेऊन अधिकाऱ्यांनी शाळेची पाहणी केली आणि शाळेच्या दुरुस्तीचं काम सुरू केलंय. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मोहम्मद साबीरभाई यांनी मीडियाच्या माध्यमातून झालेला गैरप्रकार उघडकीस आणलाय. आज रोजी शाळा पूर्णपणे व्यवस्थित केली आहे. माझी तक्रारीची दखल घेऊन मीडियानं आज आम्हाला न्याय दिला, असं आमच्या प्रतिनिधींशी साबीरभाई यांनी बोलताना सांगितलंय.
गेल्या काही दिवसाच्या आधी सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. हेच ते शाळा होती. गेल्या काही दिवसाच्या आधी या शाळेचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता. ही शाळा नवीन इमारत बांधलेली आहे. काही लाखो रुपये तिथं काम झालेलं होतं, परंतु ही शाळा अक्षरशः विद्यार्थ्याच्या अंगावर पाणी गळत होतं. म्हणून सोशल मीडियावर आणि काही चॅनलला याची बातमी घेतलेली होती. परंतु या शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष होते. मला सांगाल दादा, या शाळेचा व्हिडिओ व्हायरल झालेला होता, काय सांगाल, आपलं नाव काय?
माझं नाव मोहम्मद साबीर सौदागर मुरा, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष.
आणि गेल्या काही दिवसाच्या आधी या शाळेचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. शाळा कुठेतरी गळत होती, विद्यार्थ्यांच्या अंगावर पाणी गळत होतं. आज रोजी हिचं काम झालं किंवा नाही झालं?
हो, पाणी गळत होतं विद्यार्थ्यांच्या अंगावर. तर मी तक्रार केली होती वरिष्ठाले पत्र लेखी तक्रारा केल्या, पण त्याच्यात काही फायदा झाला नव्हता. नंतर मी G9 Marathi चॅनलचे पत्रकार आहेत मंगेशभाऊ इंगळे यांच्या सोबत संपर्क साधला. मग त्यांनी ते माझी जी समस्या होती ते शासनासमोर मांडली, चॅनलवर दाखवलं आणि चॅनलवर दाखवल्यानंतर तात्काळ शासनाने त्या चॅनलच्या माध्यमातून माझं शाळेचं काम झालं. शासनाने त्याची दखल घेऊन शाळेचं काम व्यवस्थित करून दिलं एकदम.
काय वाटते, आज मीडियावर हा जो व्हिडिओ व्हायरल झालेला होता, तो आज तुमच्या समस्याची मीडियानं दखल घेतली, शासनानं दखल घेतली, आज रोजी काम झालं, काय सांगाल याबद्दल?
मी पहिले तर G9चं खूप आभारी आहो, कारण त्या चॅनलनं माझी दखल घेतली आणि मीडिया शासनासमोर ते मांडली आणि शासनाचाही आभारी आहो की शासनाने ते मीडियाच्या बोलण्याप्रमाणे आणि एकदम तत्काळ त्याच्यावर निर्णय घेऊन त्या माझ्या शाळेचं काम व्यवस्थित करून दिलं.
हे होते आपल्यासोबत शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष. यांनी काही दिवसाच्या आधी एक सोशल मीडियाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि यांनी आम्हाला या ठिकाणी बोलावलं होतं. आम्ही या शाळेचं एक न्यूज प्रसारित केलेली होती आणि शासनाने लगेच याची दखल घेतली, कॉन्ट्रॅक्टरला सोबत संपर्क केला आणि कॉन्ट्रॅक्टरनं या शाळेचं काम पूर्ण करून दिलेलं आहे. आज रोजी शाळा व्यवस्थित आहे, एक थेंबसुद्धा विद्यार्थ्यांच्या अंगावर गळत नाही आहे. विद्यार्थ्यांना सुद्धा आम्ही विचारलं असता विद्यार्थ्यांनी पण सांगितले की शाळा पूर्णपणे आज व्यवस्थित झालेली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.
मी सुनील साबळे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा मुरा बुद्रुक, पंचायत समिती अंजनगाव सुर्जी. मागच्या महिन्यात पावसाळा सुरू झाल्याबरोबर आमची नवीन बांधकाम असलेली इमारत गळत होती आणि आम्ही लगेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि मुख्याध्यापक या नात्यानं वरिष्ठांकडे त्याबाबत सूचना केली. सार्वजनिक बांधकाम विभाग दर्यापूर आणि आमचे शिक्षण विभाग यांच्याशी संपर्क साधला आणि त्वरित याची दखल घेऊन सार्वजनिक उप अभियंता सन्मान्य श्री धनगाडे साहेब यांनी त्वरित फ्लोरिंगचं काम पूर्ण करून दिलं. त्यामुळे मी माझ्या शाळेच्या वतीनं प्रशासनाचे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे आणि ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचे मी धन्यवाद व्यक्त करतो आणि आम्ही फार समाधानी आहोत.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ब्युरो रिपोर्ट, अंजनगाव सुर्जी.